शहादा डम्पिंग ग्राउंडचा ढिसाळ कारभार उघड, शेतकऱ्यांची नाराजी, रस्ता तातडीने मोकळा करण्याची मागणी. शहादा नगरपालिका हद्दीतील दोंडाईचा रस्त्यालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून डम्पिंग ग्राउंडसाठी वॉल कंपाऊंड उभारले असले तरी प्रत्यक्षात कचरा व्यवस्थापनाची परिस्थिती जैसे थे असल्याचे शेतकरी सांगत आहेत. डम्पिंग यार्डचे पटांगण वॉल कंपाऊंडमध्ये असतानाही मोठ्या प्रमाणात कचरा थेट रस्त्यावर फेकला जात आहे. काल स्थानिक वृत्तवाहिन्यांवर बातमी दाखवल्यानंतर केवळ गेटसमोरील कचरा साईडला करून ठेवण्याची दिखाऊ कारवाई करण्यात आली, मात्र मूळ समस्येकडे दुर्लक्ष झाल्याची भावना नागरिकात आहे. दरम्यान या कचऱ्यामुळे शेतात जाणारे रस्ते अडवले जात असून ट्रॅक्टर, ट्रॉली, दुचाकी तसेच इतर वाहनांच्या पलटी होण्याचा धोका वाढला आहे, असे शेतकऱ्यांनी सांगितले. आमचा रस्ता तातडीने मोकळा करा, नाहीतर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा शेतकरी देत आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार डम्पिंग ग्राउंडवर खर्च केलेले कोट्यवधी रुपये वाया जात असल्याची भावना निर्माण झाली आहे. कचरा व्यवस्थापनाचा योग्य उपयोग होत नसल्याने पर्यावरण, आरोग्य आणि वाहतूक सुरक्षिततेचा प्रश्न निकराचा बनला आहे. नागरिक व शेतकऱ्यांनी शहादा नगरपालिकेला त्वरित लक्ष देऊन रस्ता पूर्णपणे मोकळा करण्याची, कचरा कंपाऊंडच्या आत ठेवण्याची आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मी संजूभाई कुकडेल, आमची शेती सावळद्याला आहे. जे नगरपालिकेचे कचरा डम्पिंग ग्राउंड आहे सावळदा फाट्याजवळ, तिथे एवढा कमीत कमी दीड कोटी रुपये खर्चून जे वाल कंपाऊंड केलेलं आहे, तरीसुद्धा जे कचरा संकलन होतं शहाद्याचं ते बाहेर रस्त्यावर आणि आमच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर टाकतात. त्याच्यामुळे मागच्या आठवड्याला मला माझ्या पपईच्या गाडी फसली होती, डायरेक्ट पाटमध्ये गेली. तर कमीत कमी मला चौदा ते अठरा हजार रुपये जे सी बी पोकलँड हे लावून मी ती गाडी बाहेर काढली. एवढं एवढं करून सुद्धा जर नगरपालिका जर कधी लक्ष देत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं? प्रशासनाने याकडे चांगलं लक्ष द्यावं ही आमची सांगायचं आहे सर्वांना.
आमच्या शेताचा रस्ता आहे, सर्व कचरा गाडी येतात आणि सर्व रस्त्यावर कचरा टाकून जातात. हा दोंडाचा रस्ता झाला, हा रस्ता आपला शेताचा रस्ता झाला. आमच्या आता चार दिवसापूर्वी गाडी फसून गेली, स्वतः खर्च करून आम्ही काढली तिला.
तकलीफ होती इथं यायला. पालिकेची गाडी येते, कोणी इथं अधिकारी राहत नाही, सर्व रस्त्यावर ते गाडी उलटी हे करून चालले जातात. ते कुत्रे डुकरे सर्व त्या रस्त्यामध्ये, आम्ही ते रस्त्यात दोन तीन वेळा पडून गेलो इथं. त्याचा बंदोबस्त करा आणि कचऱ्याचा बंदोबस्त करा जरा बरोबर. हा जे रस्ता कचरा पडलेला आहे त्याला उचलून मध्ये टाका. तुम्ही एवढं कोट्यवधी काही कंपाऊंड बांधलं, मग ते काय उपयोगाचे? हे सर्व उचलून मध्ये टाका तुम्ही, जरा रस्ता मोकळा करा जरा आम्हाला शेतकरी शेतात जायला. पालिका प्रशासनाने याची जबाबदारी घ्यावी. आता कचरा सर्व मध्ये टाकून त्याच्यावर सहकार्य करायला आम्हाला शेतकरी लोकांना.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.